तीस ऑक्टोबर गुरुवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, एखाद्या महत्त्वाच्या गोष्टीचे व्यवस्थापन करण्यात वेळ जाईल. संघर्षानंतरच यश मिळेल. वृषभ राशी, व्यवसायात नवीन सहकारी मिळाल्याने काम सोपे होईल. नवीन प्रकल्पाला चालना मिळेल. मिथुन राशी, नोकरीत काही महत्त्वाचे बदल घडून येतील. विवाहाची बोलणी प्रगतीपथावर जाईल. कर्क राशी, हाती घेतलेल्या कामात काही समस्या निर्माण होतील. घरातील वातावरण उत्साही राहील. सिंह राशी, व्यावसायिक बदल लाभदायक ठरतील. आध्यात्मिक आवड वाढेल. सामाजिक प्रतिष्ठा वृद्धिंगत होईल. कन्या राशी, प्रतिस्पर्ध्यावर मात कराल. मित्र परिवारात यथायोग्य सन्मान प्राप्त होईल. तूळ राशी, अनावश्यक ठिकाणी वाद घालून मनस्ताप चुकीचा ठरेल. वेळेचा योग्य तो उपयोग करावा. वृश्चिक राशी, कलेच्या क्षेत्रात महत्त्व वाढेल. प्रवास घडण्याची शक्यता आहे. धनु राशी, स्वबळावर एखाद्या समस्येचे निराकरण करता येईल. नोकरीच्या उत्तम संधी मिळतील. मकर राशी, महत्त्वाचे न्यायालयीन कामकाज पार पडेल. कुणावर फार विश्वास टाकू नये. कुंभ राशी, एखाद्या गोष्टीत संभ्रम निर्माण झाल्यास निर्णय पुढे ढकलावा. विरोधकांच्या कारवाया असफल होतील. मीन राशी, आपल्या विचारासह मुद्द्यावर अटल रहा. मनोरंजनावर काही प्रमाणात खर्च होईल.